आता कर नाटक, कर कर. आता सोडूच नका. थांब, इथनं मी उठते पहिला बाबा. आणि टीव्ही जर फुटला ना तर खरं नाही. स्वरा ये माग, ये माग, ये. बघा पोरांसाठी झोका बांधलाय आणि ह्या मोठ्या मुलांचंच काय चाललंय. अरे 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 शंभू बस. दक्ष साईडला हो, दक्ष साईडला हो. बघ बघ ह्याला लय अरे साडीला तरी धर. कसं वाटतंय? हा कसं वाटतंय? हा अरे अरे बाबा त्याला धर तरी. त्या पोरीला बघ किती टेन्शन झालं, तिला साडीचं टेन्शन झालं. साडी फाटल स्वरा. हा शंभू किशू उतर खाली चाल. हा कसं वाटलं? माझ्या दक्षला करतोयस बाई तू तसं. हा कसं वाटलं? माझ्या दक्षला गेला असेल तेव्हा.
दिसली काय?
हा? त्याला आता सगळं आठवलं असेल.
दिवसात चांदण्या दिसल्या.
कसं वाटलं? दक्षला कसं धोका देत होता?
दिवसात चांदण्या दिसल्या.
हा नको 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 किशू नको, किशू अजिबात नको. तो खालीच उतरला. किशू नको ना रे. हे बघ हे बघ हे बघ. अरे हात हात त्याचा हात.
काढला.
स्वरा तू खेळते झोका का? स्वरा घाबरले, स्वरा घाबरले का? साडी सोडायची? तुला झोका बांधलाय बाळा, तू छोटं बाळ झालंय ना, मग छोट्या बाळाला आम्ही झोका बांधलाय या. नाही
धर की असं.
काढू साडी? नको तुला साडी. ए नको नको नको, तसं बघ कसले किशा प्रकार का. किशी सोड, तुला दाखवणार आहे मम्मी बघ. ए मारू नको दादाला.
जोडा सोडणार.
करा आता मस्ती करा, आता मस्ती करा. कसं वाटलं पोराला? माझ्या कसं केलं? दोनदा केलंस तू गोल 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 गोल. है ना स्वरा?
हॅलो
तू बसतेस ओके? कसं कर बसते?
आई इथं गावात आहे पण.
बस ना, बस ना, बस ना. त्याला
बरं बरं, कोण कोण येऊ?
फिरव ना, फिरवत नाही
नाही शंभू दादा, शंभू दादा नाही तुला नीट फिरवतोय.
ए त्याला काय नको, ते तिकडे शाण्याला होतंय. नाही नाही, मी शंभर ठेवू का?
घाबरून बसले बघ नाही तू उभा राहिले. हा बघ ना, शंभू दादा आल्यावर दमवायला लागले ना तुम्हाला, आले आले दमवायला लागले ना तुम्हाला लोकांना, त्यांना दमच नाही. हा दादा तर लय आगाऊपंती करतोय. कर कर. अरे अरे नको, किशोर बापरे. रडायला लागलाय नासक्या, सोड की तो.
अहो नाही काय रडत.
नको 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 सर. दक्ष उतर, दक्ष उतर, उतर.
अहो
ह्या दादाला ना तू बस, तुलाच फिरवतो आम्ही गोल गोल.
फिरवा बघू आता. आता काय वाटत नाही.
हा बस बस बस, मी फिरवतो
आता काय वाटत नाही त्याला, फिरवा.
व्हिडिओ काढतो माझा.
बस. बस, जन्नत दिसते तुला.
झोका नाही तुटत.
नाही तुटत, नाही तुटत.
अगं त्याचं वजन नाही लई, त्याचं वजन.
झोका तोडणार आहे पण.
त्याने झोका तोडला की त्याच्या मम्मीची साडी आपण घ्यायची, त्याच्या मम्मीची साडी. हा
मम्मीची कशाला, बायकोची आणून देतो.
बरं, तुझ्या बायकोची साडी आणून दे आम्हाला. नाही तुटत, नाही तुटत माझं लाडो, नाही तुटत.
काय लागलं?
हा, तू ये मम्मा जवळ, मम्मा जवळ ये तुझ्या लाडो. नाही तुटत. मम्मा आहे ना, मम्मा. दक्ष, दक्ष. ए, त्याला सोड, त्याला सोड किशू. दक्ष, लवकर साईडला हो.
अरे त्याला
आता किचन जन्नत आहे.
कसं वाटतंय? हा लक्ष किशू, कसे नाटकं करताय का? मुलं ही एवढी मोठी असून ना. ए, सर, उतर किशू. थांब, उतरव की त्याला, झोका तर थांबू दे.
अरे थांबा जमल्या.
अगं झोका थांबू दे, झोका थांबू दे,
त्यामध्ये झालं की त्यामध्ये झालं.
झोका थांबू दे, झोका थांबू दे. त्याला उतरू दे. ए, उतर चल. दक्ष सर, सर दक्ष. हा उतर चल. अरे दक्ष, दक्ष जरा. अरे बांगडी तुटली बघ. या पोराला तर एकदम धीरच नसतोय अजिबात दक्षला.
अरे थांबव की, झोका लागला दुखायला.
पुढंच असतोय पळत. उतर किशू, उतर. ती पोरगी लय रडायला लागली.
लाल लाल झालं.
हा
झालं का पाक? सुचलाच काय?
डोकं लागलं दुखाय.
लागला ना डोकं दुखायला? दक्षला किती त्रास दिला,
कसं मिरतंय.
ह्याला नाही एवढं फिरलो, ह्यानं पाक चुरगळ मला पाक.
किती त्रास दिला दक्षला? तू पण दक्षला तसंच चुरगाळलेलंस. आणि ही तर लागली एडोबाई रडायला उगाच. मांडीवर ये. त्याला खेळू दे, त्याला खेळू. दक्षला, दक्ष बसला का नाही तुटत. ही लागली रडायला. हिला त्या किशाची काळजी नाही, लागल बिगल तर तिला झोक्याची काळजी आहे. झोका तुटल, झोका तुटल.
कसलं फिरायला माहिती धावून धावून.
हा सरा कसं झोका तुटल, झोका तुटल, डोळ्यात पाणी तर नाही, उगाच कालवा.
मला मला काय खरं वाटलं. जन्नत दिसते जन्नत.
तू बसणार आहेस नंतर झोक्यात? हा मग झोका तुटल, तुला कशाला काळजी झोक्याची? नाही ग तुटत, नाही तुटत. अरे ए पोरा
झोका देतो की.
रडायला लागलाय तो, नको. गोल गोल फिरवतोयस मग. ऐकलं का? डोकं दुखायला लागलं का? कसं वाटतंय आता?
बरं वाटत.
मामा आल्यावर सांग, मी असं असं केलं, झोक्यात बसलो, झोकात साडी फाडली. आधी दोन साड्या फाडल्यात म्हणा. आधी मामीच्या दोन साड्या फाडल्यात मोठ्या पोरांनी.
कोणी?
मी
नाही पाहिजे मी कसं तर बसायला
गबस, तुम्ही सगळे बसायचे. हा, कसं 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 चाललंय? हा पोरगा ना आल्यापासून ना, हा मुलगा ना आमच्या दक्षला लय दमवतोय बर का. आधी पण भरपूर दमवत होता आणि आता पण भेट गाठ पडला तर असंच दमवतोय.
गावला बघ आता राहून.
हा, एक गोल नको फिरू, पोरगी घाबरते, गोल नको फिरू.
गोल गोलच.
आतू बुतू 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 बुतू.
बस.
थांब, नीट कर, नीट कर.
तर ही दोघं जण ना भरपूर दिवसांनी आम्हाला मला भेटायला आलेत बरं का. दक्ष आणि प्रिन्सीला इकडे आलते ना गावात, मग आम्हाला भेटायला आलते आमच्या घरी.
अरे नीट कर की, नीट थांब, नीट करू दे, नीट करू दे.
काय गावात आलते, मग आम्हाला भेटायला आलते. मग आता कशी दमवायला लागले आल्या आल्या. आधी पण पोरांनाच लय दमवत होते, आता पण पोरांनाच लय दमवायला लागले.
बस.
दक्षलाच धरताय ना तुम्ही बरोबर टार्गेट, त्यालाच पिडताय तिथं पण त्यालाच पिडत होता तुम्ही लोक.
होय.
शंभू दादा नाही तुला काय करत. किशू तू का बस, किशू
थांब, नीट बसा.
किशा बघा का तुझा व्हिडिओ करला ना, परत सांगू नको, लाजू तर अजिबात नकोस.
सर. सर.
होय काय दवा बघू व्हिडिओ मग.
हा, आणि तुला घेतलं व्हिडिओ मध्ये, मी आता टाकणार आहेस व्हिडिओ बघ.
हो नको.
काय झालंय? हा, तू का रुसली आहे?
रड नको पोरी मुळू मुळू.
तुला दादानी गोल फिरवलेलं म्हणून घाबरली ना? हा स्वरा, तुला या किशा दादानी गोल फिरवलेलं ना? हा, तो दादा शाना आहे. ए टीव्ही बघ, टीव्ही बघ.
टीव्हीला नाही लागत.
तो दादा शान आहे, किशा दादा शान आहे का शंभू दादा शान आहे? किशू शान आहे, शंभू शान आहे. हा, किशा येड आहे ना? हा, कसा पण फिरवतोय ना तुला? हा किशू किशू किशू, हे बघा का, बघ मी व्हिडिओ करते मग. आत्ताच आलते, चहा वगैरे करून पिलतो.
सोड की.
आत्ताच आम्ही चहा करून पिऊन बसलेलो. मग त्यांना म्हणली जरा पोरांना जरा झोका बांधा दक्ष स्वरासाठी म्हणून साडी, मला वर चढायला येत नाही ना, तर ती नको नको चक्कर मारेल परत,
डोकं दुखते.
मग तेच डोकं दुखतं या, परत त्रास होतो त्याचा दिवसभर डोकं दुखलं का, राहत नाही लवकर दुखायचं.
झोप की मग.
बघ किती या पोरांनी पिडलंय ना.
राहू दे, राहू दे, राहू दे.
स्वरा माझी कशी घाबरून बसले बघा, तिला गोल गोल फिरवतायत म्हणून. तेच ना, आता साडी फाटल्यावरती शांती भेटणार आहे मनाला. बघ की आता कसा बसलाय बघ. तर आता बसलेलो चहा वगैरे पण पिलतो. ती पोरं आलती ना, ती मामासाठी आले तरी मामाच कधी येतात कुणास ठाऊक, उशीर लावलाय मामाने. ए दोघांनी खाली उतरा आता. किशोर तू पण खाली उतर, दक्ष तू पण खाली उतर, उतर लवकर, दोघं खाली उतरा, दोघं तू इकडनं बसलायसा.
थांबा की थांब. सोड की सोड. सोड की ती येते तू एकदा फिरून.
तर मामा याची वाट बघायला लागलेत, उशीर झाले, ह्यांनी येतो येतो म्हणायला लागलेत आणि बसलेत.
ए, फिरो आता खाली. फिरो फिरो.
पाय फाटतोय. नाही फाटत ग झोळी, नाही फाटत. बास करा. अरे अरे अरे, त्याला नको, बास. त्याने धरले दक्ष, त्याने त्याचा हात हात.
थांब थांब, किती मागे किती पडला.
त्याचं पण डोकं दुखायला लागलं. बोलली ना डोकं दुखतंय, कशाला बसताय झोळीत? हा, काढतोय काढतोय. झालं खेळून? लागलं डोकं दुखायला त्याचं, लागलं दुखायला, तो बाहेर गेला. हे ना आम्ही आधी राहत होतो की नाही, तिथली शेजारचे पोरं आहेत हा. गावात आलती वाटतं, म्हणून आमच्याकडे मग फोन आले.
ए,
म्हणजे पसारा वगैरे पण शिफ्ट करताना ही पोरच होती आमचा इकडचा पसारा वगैरे शिफ्ट करताना.
बस बस.
म्हणजे दक्ष स्वराला लय खेळवायचे ना, म्हणून आता आले. काय?
थांब थांब, मी गाठ वर घाले सर.
मामा आता कधी येते कुणास ठाव.
हा, आता बस.
नको, ती गाठ नको वरती घेऊ.
गाठ गेली सोड. बस बस आता सुटसुटीत.
काय अगं, साडी काढायला सांगू का? तू घाबरते का? साडी नाही फाटत सोना. तुला झोपायला, तू छोटू बाळ झालं ना माझं, तू छोटू बाळ, मग तुला झोळीत झोपवणार ना मी. नाही, ती लोक जाणार आहे आता पप्पा आल्यानंतरला. ती पप्पा आल्यानंतर जाणार आहेत. पप्पाला मारायलाच सांगतो काय आगाऊपणा करायला. आपण व्हिडिओ केला का नाही आता, किती आगाऊपणा केलाय किती नाही. हा, चला बाय बाय करा सगळ्यांना आता. लय मस्ती केली घरात, दंगा केला, लुडो पण खेळलो आम्ही, आता चहा करून पिलो मस्तपैकी. तुम्ही पण मोबाईल बघत होता ना? तुम्ही मोबाईल बघत होता ना? भांडत कसं होतं मोबाईलसाठी? हां, अरे अरे, भीतीला थटेल. नको नको शंभू.
नाही थटत, दरवाजाच्या बाहेर जाते बघायचं का?
नको. नको नको नको, तसं नको. ती वाकडा अचानक झोका वाकडा गेला तर अचानक होईल. थांबू शंभू, शंभू छोट थोडा कर, कमी कर.
थांबू. बस का?
हां बस, तेवढाच नाजूक द्यायचा. उगाच रडते तुला गार्डनला जायचंय, गार्डनला जायचंय, झोका बाग हे कर. मला सांगत होती पोरं झाडू साडी बांधायला, मला काही चढायला येते वरती, मी पडलीच असती वरनं. <laughs> स्लॅप्ट भर. चला चला आता बास, बाय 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 कर स्वरा. दक्ष बाय बाय कर.
Bye bye.
Kishu bye bye कर. शंभू तो गेला वाटतं, डोकं दुखायला लागलं.
Bye bye.
चला तर मग बाय बाय.